धाराशिव जिल्हा रेशीम कार्यालय व शरण पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने उमरगा येथे दिनांक 18 जुलै 2025 शुक्रवार रोजी आयोजित रेशीम शेती व तुती लागवड या विषयावर एकदिवसीय कार्यशाळेला शेतकऱ्यांचा भरघोस प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांनी बहुमूल्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे, तहसीलदार गोविंद येरमे, जिल्हा रेशीम विकास अधिकारी आरती वाकुरे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानोबा रितापुरे आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक लक्ष्मण बिराजदार, तर आभार प्रदर्शन भाजपा अल्पसंख्याक सेलचे उमरगा तालुका अध्यक्ष रफिक तांबोळी यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी दीपप्रज्वलन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. उमरगा, लोहारा व तुळजापूर तालुक्यातील शेकडो शेतकरी या कार्यशाळेस उपस्थित राहिले. या उपक्रमामध्ये प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. दयानंद बिराजदार, बालाजी पवार, संजय पाटील, राजेंद्र भोसले, सिद्धराम वल्लाभेळ आदींचा शाल, श्रीफळ व रोपवाटिका देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यशाळेत प्रगतशील शेतकरी बालाजी पवार, योगेश राठोड, ज्ञानराज देशमुख, गणेश आदटराव, बबन दुधभाते यांनी रेशीम शेतीतील आपले अनुभव मांडले. यामुळे नवोदित शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली व रेशीम उद्योगाची व्याप्ती समजून घेण्यास मदत झाली. मुळातच या कार्यक्रमाचे जर ठळक वैशिष्ट्ये काय होते हे जर पाहायचे झाल्यास, शेतकऱ्यांच्या प्रबोधनासाठी विविध तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभले. अनुभवावर आधारित असलेल्या विचारसरणीने प्रेरणादायी चर्चा करण्यात आली. शेतकरी सन्मान व सहभागातून सशक्तीकरणाचा संदेश देण्यात आला. त्याच अनुषंगाने उमरगा, लोहारा, तुळजापूर तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला, हे विशेष होते. या कार्यशाळेमुळे रेशीम उत्पादनाचा पर्यायी शेती व्यवसाय म्हणून स्वीकार वाढण्यास निश्चितच हातभार लाभेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेजला फॉलो करून लाईक करा. तसेच आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.